Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
भोसरीत अवैध पिस्तुलासह एक जण गजाआड. भोसरी येथे पोलिसांनी एका इसमाला अवैधरित्या पिस्तूल आणि जिवंत काडतूस बाळगल्याप्रकरणी अटक केली आहे. सदर घटना अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेचार वाजता हनुमान कॉलनीजवळील मोकळ्या मैदानात घडली. या प्रकरणी पोलिसांनी अरबाज सैफन शेख, वय वर्ष सव्वीस, राहणार शांतिनिकेतन सोसायटी, सद्गुरुनगर, भोसरी, पुणे याला ताब्यात घेतलं असून मालमत्ता गुन्हे विरोधी पथक व गुन्हे शाखा पिंपरी चिंचवडच्या पथकानं ही कारवाई केली आहे. फिर्यादी पोलीस शिपाई सुमित दत्तात्रय देवकर यांच्या तक्रारीवरून भोसरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय यांनी अठरा फेब्रुवारी रोजी आदेश जारी करून एकोणीस फेब्रुवारी ते चार मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत शस्त्रबंदी आदेश लागू केला होता. मात्र या आदेशाचा भंग करून आरोपीकडे एकावन्न हजार रुपये किमतीचे लोखंडी पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस आढळून आलं. आरोपीकडे चौकशी केली असता त्याच्याकडे पिस्तूलचा कोणताही कायदेशीर परवाना नव्हता. आरोपी विरोधात भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम सदतीस एक तीन यासह एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस हवालदार गायकवाड करत आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.